पोचलो आता आम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये आणि आतमध्ये आत्ताच आरती झालेली आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप चालू आहे. आज आई होण्याचं जे सौभाग्य मला मिळालेलं आहे ना, ते श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळेच मिळालेलं आहे. आई आज शेंगदाण्याचे लाडू बनवणार होत्या माझ्यासाठी. मला डॉक्टरांनी सांगितलं की बा ब्लड कमी आहे, शेंगदाणे आणि गुळाचे जे लाडू असतात ना, यांनी ब्लड लवकर वाढते. तर नमस्कार मंडळी, कसे आहे तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? मी पण खूप मजेत आहे. आणि आजचा जो ब्लॉग आहे ना, हा मी संध्याकाळपासून सुरू करत आहे. ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, सकाळपासून मी काही शूट केलेलं नव्हतं, कारण की सकाळपासून आहे ना मला असं आहे ना खूप थकल्यासारखं म्हणजे वाटत होतं आणि त्याच्यामध्ये आहे ना काही करायची इच्छा पण होत नव्हती. तर म्हणून मग आहे ना दिवसभर मी नुसतं आहे ना आरामच केला आणि त्याच्यानंतर मग आज जो ब्लॉग आहे ना हा संध्याकाळपासून सुरू करत आहे. तर अगोदर मी आहे ना झाडझूड वगैरे करून घेतली. त्यानंतर मग इथे आता मम्मी पप्पा आणि यांच्यासाठी म्हणजे आमच्या चौघांसाठी मी चहा ठेवून देत आहे. तर कसं आहे, चहा घेतल्याने थोडंसं मूड फ्रेश होतो, म्हणून मग मी पण आता थोडंसं चहा घेऊन घेते. फ्रेंड्स, आता दिवे लावून झालेले आहेत. आता सव्वा सहा वाजलेले संध्याकाळचे. तर आम्ही चाललेलो आहे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरमध्ये. ॲक्च्युली खूप दिवसाची माझी इच्छा होती जाण्याची, पण कसं आहे काही ना काही कारणामुळे ते होतच नव्हतं. पण आज म्हटलं चला चांगला दिवस आहे, तर म्हणून मग आज आता लवकर लवकर कामं करून घेतले. त्याच्यानंतर आज संध्याकाळी स्वयंपाक करायला नाही लागत, म्हणून मग आम्ही संध्याकाळचं चाललो, नाही तर मग सकाळी गेलो असतो. तर आज स्वयंपाकाला संध्याकाळच्या सुट्टी आहे, बघा लागेल दोन तीन पोळ्या टाका लागतील, नाही तर भाजी वगैरे आहे. तर पोळ्या मी तिकडनं आल्यानंतर मग टाकून देणार. तर आई, मी आणि हे चालले केंद्रामध्ये. पप्पा आत्ताच आले शेतामधून, चहा वगैरे घेतला आणि बसलेले आहेत. तर आज मी तुम्हाला आमच्या अकोटमधलं श्री स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर पण दाखवणार. तर चला, आता आईची पण तयारी झाली आणि माझी पण तयारी झाली. तर लवकर जाऊ आम्ही आणि लवकर येऊ, कारण की आमच्या घरा इकडे आहे ना इतकी थंडी पडते की मग खूप हे होते, म्हणून मग आता लवकर चाललो आम्ही आणि लवकर येऊ. बघा आमची तयारी होऊन किती वेळ झाला आणि यांचं आणखीन मेकअपच चालू आहे. मेकअप नाही, तयारीच राहिली.
बस पाच मिनिटं.
पाच मिनटं. <laughs> आईची तयारी लवकर झाली माझ्यापेक्षा. हां हां तिथंच आहे कंगवा बघा, पावडर कंगवा तिथंच आहे.
आई फटाफट करते.
<laughs> किती दिवसानंतर चाललो आपण आहे की नाही केंद्रामध्ये?
हम्म. खूप दिवस झाले.
हम्म म्हणजे पाच सहा महिने होऊन गेले. नाही, आपण गावावरून आलो होतो.
हा. नाही, त्याच्या आधी गेलो होतो आपण.
हा, त्याच्या अगोदर गेलो होतो. एक वर्ष होऊन गेलं वाटते.
हा.
एक वर्ष अगोदर गेलो होतो आम्ही अकोटच्या केंद्रामध्ये. त्यानंतर आता चाललो. तसं तर अक्कलकोटवरून आलो होतो जाऊन. त्यानंतर मग आणखीन दोन तीन वेळा जाण्याची इच्छा होती, पण कसं आहे मॅमनी दगदग करायला सांगितलं नव्हतं, तर मग बाहेर पण नाही निघाले मी. तर आता पटकनी जाऊ आम्ही आणि केंद्रामधून येऊ, है ना? झालं तयारी?
हम्म.
पावडर वगैरे काहीच नाही?
पावडर लावतो.
बरं ठीक आहे, जाऊ द्या. चला, यांचं असं आहे, झाली तयारी. चलो.
पोचलो आता आम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये आणि आतमध्ये आत्ताच आरती झालेली आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप चालू आहे. तर खूप मोठं केंद्र आहे आमच्या इथलं, बघू शकतो तुम्ही, खूप शांत वाटत आहे आल्याबरोबर. अगोदर पाय धुते, त्यानंतर मग श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन करू. तर आज आम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी नारळ ठेवण्यासाठी आलेलो आहोत, कारण की आज आई होण्याचं जे सौभाग्य मला मिळालेलं आहे ना, ते श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळेच मिळालेलं आहे. कारण की तुम्हाला माहितीच असेल की बा पाच सहा महिन्या अगोदर मी आहे ना टूरवर गेली होती, तर तिथे मी आहे ना अक्कलकोटला पण गेली होती आणि आम्ही सर्वजण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी जाणार होतो ना, तर त्याच्या पाच मिनिटं अगोदरच मला स्वामीच्या दारीच ही गुड न्यूज मिळाली. तर त्याच्यामुळेच मग आम्ही आहे ना आमच्या अकोटमध्ये स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र आहे, तर इथे आलेलो आहे नारळ ठेवण्यासाठी. तसं तर आम्ही आहे ना खूप साऱ्या देवांजवळ ना नवस बोललेलो होतो, पण स्वामीच्या चरणी आमची जी मनोकामना आहे ना हे पूर्ण झालेली आहे. तर आता श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन करून झालेले आहे आणि आमच्या इथलं हे श्री स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र कोणाकोणाला माहिती आहे हे मला नंतर कमेंट करून नक्की सांगा. आता दर्शन झालेले आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचे आणि आज इतकी गर्दी नाही आहे, कारण की आज बुधवार आहे. जर मी उद्या आली असती गुरुवारी तर गुरुवारी खूप गर्दी असते, पण आज इतकी गर्दी नाही आहे. तर आता शांततेनं दर्शन वगैरे झाले. तर चला आता निघतो आम्ही घरी जाण्यासाठी. खूप लवकर दर्शन झालं. काका हळू. तर पोचलेलो आता आम्ही घरी आणि घरी आल्यानंतर बस आताच पाहते काय बनवायचं आहे ते जेवणामध्ये. ॲक्च्युली तसं तर आता किती सव्वा सात वाजले, म्हणजे आम्ही एका तासामध्ये घरी आलो. तर त्या श्री महाराजांचं केंद्र आहे ना हे आमच्या घरापासून जास्त दूर नाही आहे, म्हणजे तरी मला वाटते दोन दोन किलोमीटर येते. तर तरी लवकर जाऊन येणं झालं आणि दर्शन पण खूप छान झाले. तर पाहते आता जेवणामध्ये काय बनवायचं आहे, कारण की भाजी तर आहे सकाळची. यांच्यासाठी आलू वांग्याची भाजी केली होती आणि आमच्यासाठी मी तुरीच्या दाण्यांची भाजी केली होती, तर ते पण आहे, फक्त पोळ्या टाकायच्या आहेत. तर पाहते यांच्यासाठी पोळ्या टाकते आणि बस झाला मग स्वयंपाक. आणि आज आई आज शेंगदाण्याचे लाडू बनवणार होत्या माझ्यासाठी, तर विचारते आई, शेंगदाण्याचे लाडू बनवून राहिले का तुम्ही? हां, तर आई आज शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहे, कारण की मला डॉक्टरांनी सांगितलं की बा ब्लड कमी आहे, तर त्याच्यासाठी मग कसं शेंगदाणे शेंगदाणे आणि गुळाचे जे लाडू असतात ना, यांनी ब्लड लवकर वाढते. तर तसं तर मी शेंगदाणे आणि गूळ खात नाही, तसं तर घरामध्ये गुळपट्टी आणलेली आहे. त्यानंतर आईने आणखीन हा खजूर वगैरे याने सर्व आणून ठेवलेलं आहे, पण मी आहे ना मला आठवण नाही राहत खाण्याची, तर त्याच्यामुळे मग आता आई माझ्यासाठी बरं लवकर म्हणजे ब्लड वाढलं पाहिजे, रक्त वाढलं पाहिजे, तर त्याच्यासाठी मग आई आज मस्तपैकी शेंगदाणे आणि गुळाचे लाडू बनवत आहेत माझ्यासाठी. तर चला मी पोळा टाकून घेते, त्यानंतर मग आई लाडू बनवतील. दाणे घेऊन घेऊ का भाजायला? कोणते, लाल की हे साधेवाले आपले? साधेच ना, ठीक आहे. मस्त मस्त आहे लाडू सर्वचे पण घे, तुम्हालाही फार चांगलं होतं, कारण की आईच्या अंगामध्ये जास्त ब्लड नाही आहे आणि कॅल्शियम तर अजिबात नाही आहे, हाय नाही? तर आमच्या दोघींसाठी आम्ही लाडू बनवत आता. हे गुळ काय करू, खिसून घेऊ की काय? कडक आहे हा, खिसला जाणार ना? ठीक आहे, चला मी गुळ खिसून देते आणि इकडे दाणे भाजवायला ठेवते कढई. तर आता इकडे आईने शेंगदाणे यांना भाजून ठेवलेले आहेत थंड होण्यासाठी, कारण की गरम आहे ते. तर थंड झाल्यानंतर मग आई लाडू बनवतील. आणि इकडे यांनी मला गूळ खिसून दिला. अगोदर मी प्रयत्न केला होता गूळ खिसण्याचा, पण तो इतका म्हणजे कडक होता, तर त्याच्यामुळे माझ्याच्याने खिसल्या नाही गेला, म्हणून मग मी यांनाच खिसून मागितला. तर यांनी गूळ खिसून दिला. याच्यामधला अर्धा आईंनी आहे ना ठेवून दिलेला आहे, कारण की जास्त गूळ पाहिजे नाही लाडू बनवण्यासाठी, म्हणून मग आईने याच्यामधला अर्धा गूळ ठेवून दिलेला आहे. तर आता शेंगदाणे थंड झाल्यानंतर मग आम्ही लाडू बनवू. तिथपर्यंत मी आहे ना इथं कणिक भिजवून घेतलेली आहे. हा तर अजून पण कणकेचाच आहे, जास्त कणिक भिजवायची गरज नाही आहे, कारण की हे आणि मीच जेवणार आहो. सकाळची दीड भाकर आहे आणि सोल्याची भाजी आहे, तर पप्पा त्या भाकर त्यांच्यासोबत म्हणजे भाजीसोबत खाणार, कारण की पप्पांना भा भाकर खूप आवडते. तर आता इकडे तावा गरम होत आहे, इकडे कणिक भिजलेली आहे, तर मी लवकर लवकर पोळा टाकून घेते.
तर आता पोळ्या टाकून झाल्यानंतर आहे ना तिथपर्यंत इथे शेंगदाणे आहेत ना हे थंड झाले होते. तर थंड झाल्यानंतर मग याचे जे साल आहेत ना म्हणजे शेंगदाण्याचे हे आम्ही काढून घेतले. त्यानंतर मग आता इथे आई आहेत ना मिक्सरमधून गूळ आणि शेंगदाणे आहेत ना हे एकत्र करून घेत आहेत. कारण की अगोदर आहे ना खलबत्त्यामध्ये कांडत होते, पण आता कसं मिक्सर आलं तर काम आहे ना हे खूप हलकं होत आहे. तर बस आता आई अगोदर आहे ना शेंगदाण्यात हे बारीक करून घेत आहे, त्यानंतर मग गूळ त्याच्यामध्ये टाकून आणखीन बारीक करत आहेत. तर ज्यांना ज्यांना आहे ना रक्ताचा प्रॉब्लेम असेल किंवा आपल्या शरीरामध्ये रक्त कमी आहे तर त्यांनी काय करायचं माहिती आहे काय, शेंगदाण्याचे आणि गुळाचे अशा प्रकारे लाडू बनवून ठेवायचे आणि रोज जर एक लाडू खाल्ला ना तर खूप चांगलं आहे. कारण की गुळाने आणि शेंगदाण्याने आहे ना आपल्या शरीरामध्ये आहे ना रक्ताची वाढ लवकर होते. तर चला तर मग आता इथे आईने आहे ना गूळ आणि शेंगदाणे पूर्ण असे बारीक करून घेतले. इथे मी आता पूर्ण हे एकत्र करून घेत आहे. एकत्र करून झाल्यानंतर मग आता आम्ही दोघीजणी मिळून आहे ना लाडू बनवणार आहोत.
चांगलं चोरलं ते एकत्र केलं.
हो,
युजान बख्श का डिप्लोमैटिक पैगाम बादल का जिंदा कुर्बानी तो आपने देखा हो।
आई दोन्ही हाताने करतात, माझा डावा हातच नाही काम करत. म्हणजे असं एका सोबत दोन हे असं नाही, एका हाताने एकच काम आहे.
अब भारत के कायदे आजम का बारी है। ओए माकल, चौबीस घंटे के अंदर कश्मीर से सारा मिलिट्री बालातर हटा दो। अब हमारा लाइन ऑफ कंट्रोल श्रीनगर होगा। ये हमारा अपील नहीं, इसे हमारा ऑर्डर समझो। अगर हुक्म का नाफरमानी किया तो हम भी अमेरिका की तरह इंटरनेशनल ट्रीटी को तोड़ देंगे और मजबूरन तुम्हारे कायदे आला वीर प्रताप सिंह को जिंदा टेलीकास्ट
करून पाहू का मी, जमलं तर खोटी
जसं या हाताने दाबतो तसं त्या हातानं.
में सर कलम कराने का फैसला सुना देगा। खलास हो।
असा जमला जमला, पण आडा खेळा जमला.
मैंने तो तुमसे कहा
तर आई जशा दोन्ही हातांनी लाडू बनवत आहेत ना तर मी पण तसाच प्रयत्न करत आहे लाडू बनवण्याचा आणि मला जमले पण. तर आता सर्व म्हणजे लाडू वगैरे बनवून घेतले. त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरेचे जे पण भांडे होते ना हे घासायचे राहिले होते, तर हे सर्व भांडे यांना मी आता घासून घेत आहे. आणि मग राहतात फक्त जेवणाचे भांडे, तर ते भांडे आहेत ना मी नंतर घासून घेणार. आणि इथे आहे ना माझ्या बेसिंगमध्ये थोडंसं कचरा अटकलं होतं तर ते निघतच नव्हतं. तर मग मी काय केलं माहिती आहे काय, ग्लास घेतला आणि ग्लासच्या मदतीने आहे ना ते पूर्ण पाणी आहे ना काढून घेतलं. तर बस मग आता पाणी पण निघालेलं आहे. तर इथलं आता सर्व क्लीन करून घेते. क्लीन करून झाल्यानंतर मग आता फक्त काय राहतात, जेवण राहतात. तर जेवण तर आम्ही आता नंतरच करणार आहोत. तर फ्रेंड्स बस जेवण वगैरे झाल्यानंतर आता मी माझ्या रूममध्ये आली. सर्व खालचं आवरून घेतलं, गॅसवर वगैरे सर्व क्लीन करून घेतलं, भांडे घासून घेतले. आणि रूममध्ये आल्यानंतर मी आहे ना अगोदर मग छानपैकी फेसवॉश करून घेतलं. कारण की काय झोपण्या अगोदर जर आपण आपल्या चेहऱ्यावर चांगलं क्लीन केलं ना तर आपला चेहरा आहे ना खूप छान दिसतो. आणि जसं मी तुम्हाला काल सांगितलं होतं की बा आपल्या चेहऱ्यावर आहे ना सीरम लावणं खूप गरजेचं आहे. कारण की सीरम लावल्याने आपल्या चेहऱ्यावरचे जे पण बारीक छोटे मोठे डाग वगैरे असतात ना, हे सर्व निघतात. तर त्याच्यामुळे मी आहे ना अगोदर आता माझा पूर्ण चेहरा क्लीन करून घेतला. त्यानंतर आता छानपैकी मस्त सिरमनी मालिश करते आणि त्यानंतर मग रिलॅक्स झोपणार. तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला आता मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.